अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. यामध्ये रुई तालुका हातकणंगले येथे देखील अतिशय उत्साही वातावरणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. गावातील प्रमुख मार्गावरून विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढल्याने देशभक्तिमय वातावरण बनले होते. तसेच गावातील मुख्य चौकातील ध्वजारोहण ठरले मुख्य आकर्षण. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास गावातील अनेक सहकारी संस्था यांचे ध्वजारोहण संपन्न झाले. गावातील मंडळ अधिकारी आणि तलाठी कार्यालयासमोर ध्वजपूजन तलाठी पूजा सावंत तर ध्वजारोहण मंडळ अधिकारी जानकी मिराशी यांनी केले. त्याचबरोबर ग्रामपंचायत समोरील ध्वजपूजन उपसरपंच संदीप दोरुगडे तर ध्वजारोहण सरपंच गीता सावंत यांनी केले. तसेच गावातील अण्णासाहेब राजमाने विद्यालय, कुमार कन्या विद्या मंदिर, जब्बूकुमार हुल्ले विद्यामंदिर, कर्मवीर विद्यामंदिर, अरिंजे खोत स्कूल, स्नेहल अकॅडमी या शैक्षणिक संस्थांचे ध्वजारोहण मान्यवरांच्या हस्ते पार पडले. महावीर विकास सेवा सोसायटी, रुई विकास सोसायटी, क्रांती विकास सोसायटी, कर्मवीर मल्टीस्टेट, रुई युवा पत संस्था, भारत माता पतसंस्था, रुई दूध डेअरी, किसान कामगार दूध डेअरी, श्रीराम दूध डेअरी यांचे देखील ध्वजारोहण संपन्न झाले. विशेष बाब म्हणजे आदर्श नागरी पतसंस्थेचे ध्वजारोहण करण्याचा मान ज्येष्ठ आजी श्रीमंती शेटाणे यांना देण्यात आला होता. गावचे आकर्षण म्हणून ग्रामपंचायत समोरील मुख्य चौकात ध्वजारोहण वेळी गावातील अनेक शाळांचे विद्यार्थी एकत्र जमतात आणि मग ग्रामपंचायत कार्यालयासमोरील ध्वजारोहण संपन्न होते आणि हा नजारा बघण्यासारखा असतो. अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांनी गावाच्या गावातील प्रमुख मार्गांवरून प्रभात फेरी काढत देशभक्तीपर घोषणा देत तसेच अनेक विद्यार्थ्यांनी मुख्य चौकात आपल्या कला सादर केल्या. या ध्वजारोहणाप्रसंगी विविध शासकीय अधिकारी, गावातील अनेक संस्थांची पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahamedia twenty फोरसाठी मनोज अथणे, रुई.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.